Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नगर महामार्गावरती एस टी सेवेला आता प्रवाशांचा जीव धोक्यात आणणारी सेवा मानली जात आहे. कल्याण आळेफाटा साकोरी मार्गावरती बसमधनं प्रवास करताना संध्याकाळी साडेसहा वाजता अचानकपणे या बसमध्ये बिघाड झाला. या बसमध्ये पन्नास ते साठ प्रवासी होते, त्यामध्ये पंचवीस ते तीस महिला प्रवासी होत्या. बसमधील बसमधील प्रवाशांचा विचार करता हा बिघाड झाला तरी देखील चालकानं ती बस मुरबाड स्थानकापर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतला. या अराजकतेमध्ये प्रवाशांना जीवघेण्या प्रवासामध्ये लोटलं गेलं. मात्र स्थानकावरती पोहोचल्यानंतर प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे त्यांच्या मदतीला कोणतीही उपाययोजना आली नाही. त्याऐवजी कंट्रोलरच्या अरेरावीच्या वागणुकीनं प्रवाशांमध्ये रोष निर्माण झाला. महिला प्रवाशांचा त्या परिस्थितीमध्ये विचार करणं गरजेचं होतं, मात्र त्यांच्या सुरक्षेसाठी प्रशासनानं कोणत्याही उपाययोजना केल्या नाही. महिला प्रवाशांना साडेदहाच्या सुमारास पोहोचण्याची आवश्यकता होती, मात्र मुरबाड बसस्थानकावरती बस बंद पडली आणि त्यांना पाच ते दहा किलोमीटर पायी प्रवास करत जावं लागलंय. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक सतत फोनवरनं त्यांच्या सुरक्षेची चौकशी करत होते. असे असताना प्रशासनाची कारवाई हवी होती, पण त्याऐवजी त्यांच्याशी अपमानकारक वागणूक प्रशासनानं केली आहे.
मेकॅनिक हेल्मेट नाही काय आता आता कोण आहे मला काय माहिती. आतमध्ये सगळे आधी कोण कोण आहे बघा ना आतमध्ये. आतून गाडी आहे. अहो सा- एक मिनिट माझं ऐकता का काका तुम्ही? ते ताणू नका, ऐका. फक्त माझ्याकडे काम एक गाडी आल्याची एंट्री करणं. आतमध्ये सगळे बसलेले आहेत, त्यांना भेटा. काय आहे इथे व्ही आहे. मा- गाडी मी नाही देऊ शकत, माझ्याकडे अधिकार तो नाहीये.
नाही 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 नाही, ऐका ऐका, एक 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 दोन दोन मिनिटं दादा, दादा ऐका, एक दोन मिनिटं ऐका ऐका ना, तू तुम्ही ते राहू द्या, एक आमचं ऐकून घ्या.
गाडी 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 द्यायचा. हा, बोला ना.
कमीत कमी इथं पन्नास प्रवासी आहे. बरोबर आहे.
हो, प्रश्नच नाही. हो ना, मग
तुमचं महामंडळ गाडी देऊ शकत नाही का आता?
देईल ना तुम्हाला.
मग कधी देणार?
मग ते आतमध्ये साईड देईल ना, वर्कशॉप आतमध्ये आहे, वर्कशॉप.
वर्कशॉप मध्ये आम्ही कसं पाहायचं?
हा? अहो तुम्ही तुम्ही जायचं नाही, तुमचे ड्रायव्हर कंडक्टर कुठे आहे तुमचे?
आम्ही कसं पाहायचं?
तुमचे ड्रायव्हर कंडक्टर तुमचे ड्रायव्हर तुम्ही
मला ऐका ना, ऐका ए, दोन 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 दादा, मला एक गोष्ट सांगा, जसं ऐका, तिकीट चेक करायला माणसं येतात बरोबर ना?
हो.
तिकीट चेक करायला मग तुमची महामंडळ चेक नको कराय गाड्या. ह्या जर गाड्या आता बंद पडणार, आम्ही काय करायचं त्याला?
हा, बातमीसाठी आम्हाला काय, आम्ही कवर थांबायचं इथे?
काय करणार ते सांगा.
हा
ड्रायव्हर कंडक्टरला घ्या आणि तिकडे जाऊ.
दोन मिनिट दादा, दोन मिनिट तिथं जाऊन काय करणार तुम्ही? नाही नाही, ते काय
नाही नाही, यांची जबाबदारी नाही का इथे काही? यांची जबाबदारी नाही का इथे?
तिकडे काहीच नाही. आपण पाहिला हा
वर्कशॉप मध्ये आम्ही कसं जाणार साहेब? वर्कशॉप मध्ये आमचा संबंधच नाही काही.
दादा दोन मिनिट, काय करणार आता आम्ही?
ऐका, तुमचं म्हणणं झालं, माझं मी ऐक बोलू का थोडं?
बोला बोला एकदा, दोन दोन मिनिटं बोला.
थांबा एक मिनिट, मला ऐकता का जरा तुम्ही? एक मिनिट. ती माझ्याकडे गाडी आता नोंद झाली नाही. कुठली गाडी ते साहेब मला बोलली आत्ता जस्ट की साहेब अशी अशी गाडी आहे, तेव्हा मला माहीत झालं की गाडी आतमध्ये आलेली आहे.
इथं अजून इथं एंट्री लागते.
दोन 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 मिनिटं.
थांबा ना, आपण आपण काय करू माहितीये का, काय झालं त्या ड्रायव्हर कंडक्टर आपण विचारूया काय तुमच्या गाडीचं काय काम आहे, काय आहे. आपण गाडी
काम करेपर्यंत थांबायचं का आम्ही?
ऐका ना एक मिनिट, जसं होईल जे काय काम करता येईल ते काम करू आपण, नाही तर तुम्हाला दुसरी गाडी मिळेल.
आणि मग तुम्ही नाही नाही, मग आम्ही बायकांनी जायचं कसं पुढे हो?
हा,
आम्ही गावात उतरून जायचं कसं?
तुमचं म्हणणं अहो
ऐका ऐका, ही गाडी नऊ साडे नऊ पर्यंत पोहोचणार होती. आम्ही चालत पण जाऊ शकतो. आता ही तुम्ही बारा वाजता जर पोहोचली, जाणार कसं आम्ही?
बारा वाजता कशी देणार गाडी?
मग
आता लगेच देऊ ना.
साहेब साहेब, या महिला आहेत साहेब.
ते बंद करा प्रथम, ते पहिले बंद ठेवा. मला
नाही, बंद करायचं नाही. हे बघा, बंद करायचं नाही. मी अधिकृत प्र- पत्रकार आहे, मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो.
हा
या महिला आहेत, या महिला तुमच्या अं, त्या ठिकाणी आमची गाडी चेक केली, त्याप्रमाणे आम्हाला सेवा देणं तुमची महत्वाची आहे, बरोबर का नाही?
हा प्रश्नच नाही ना त्या. हो,
तुम्ही सांगा, आता जे महिला आता जी महिला बोलतीये का, तिला तिथनं ओतूर स्टँड पासनं पाच किलोमीटर आतमध्ये जायचंय. ती महिला कशी जाणार? कशी जाणार हो तुम्ही?
या लहान मुलाला ही बाई घेऊन कशी घेऊन जाणार सांगा?
अहो काय काय काही पाच किलोमीटर जायचे, काही ना सहा किलोमीटर जायचे, काही ना
कशी जाणार?
एक काम करा,
दहा किलोमीटर जायचे.
एक काम करूया तुम्ही, एक काम करा,
दादा एकदा, दादा एक दोन मिनिट ऐका.
जाऊन या जा,
दादा तुम्ही दादा
एक मिनिट,
जाऊन या जा,
ऐका, मा- तुम्ही
हा विषय बोलतो बरोबर रस्ता.
जाऊन या जा.
माझा ऐका, हे ऐका ना, ऐक ऐकून घ्या.
आता एक काम करू, आपण सगळेच जाऊ तिकडे, चला.
नाही नाही ऐका, दोन दोन मिनिट दोन मिनिट ऐका दादा.
घ्या त्यांना.
एक
मी काय आहे
तुम्ही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या ना, एका प्रश्नाचं उत्तर द्या.
काम करा, तुम्ही जाऊन या आतमध्ये, जाऊन या आतमध्ये.
तुम्ही म्हणता गाडी नाही आली, गाडी इथं येऊन ऐका ना, गाडी इथं येऊन अर्धा तास झाला आहे.
माझ्याकडे खूप नाही आली.
अहो पण इथं एंट्री नाही झाली ना, एंट्रीला यायला लागतं.
तुमचे ऐका ना, तुमचे ऐका ना, तिकीट चेक करणारी माणसं तिथं गाडी तिकीट चेक करून गेले. मग महामंडळाला किंवा तुमच्या डिपार्टमेंटला तुमच्याकडे नोंद नसू द्या, पण साधी तुम्हाला गाडी चेक करता येत नाही का?
अधिकारी आहे ना, ज्याच्या त्याच्या
महिलांनी काय करायचं?
ऐका ना, अहो ते ऐका, अहो गाडी चेक झाली ना, तो तो विषय माझा नाही.
हा, काय म्हंटले साहेब? साहेब इकडे बोला. हा, काय म्हंटले तुम्ही? हा,
गाडी चेक झाली ना, तो ते वेगळा विषय.
गाडी दे, ड्रायव्हर कंडक्टर आहे ना, मी ड्रायव्हर कंडक्टर इथं आला नाही एंट्रीला म्हणून ते बोलतो.
आपला विषय काय फक्त, आपला विषय काय फक्त गाडी ब्रेकडाऊनचा विषय.
नाही नाही, बरोबर. आता तो तो साहेब, कोण ड्रायव्हर कंडक्टर, त्यांनी इथे येणं गरजेचं आहे ना?
आपण त्याला काय ते असेल ते बघूया, सोल्युशन काढू ना.
हा,
चला आतमध्ये. चला चला चला.
हा आहेत कुठल्या डेपोची? साकोरी आहे ना ती, मग कल्याण डेपोची, विठ्ठलवाडी.
कुठली गाडी आहे?
मग त्यांना समजत नाही का ड्रायव्हर काय समजत?
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.